दिघंची महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवीदारांना पैसे द्या, कर्जदारांवर जप्तीची कारवाई करा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे दुय्यम निबंधक कार्यालयावर मोर्चा. SANGLI जिल्ह्यातील दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवीदारांना तात्काळ पैसे द्या, कर्जदाराच्या वर जप्तीची कारवाई करा, चाचणी लेखा परीक्षण तात्काळ करा आदी मागण्यासाठी ATPADI दुय्यम निबंधक कार्यालयावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केलं. संस्थेच्या अध्यक्षस्थानी तात्काळ ठेवी द्याव्यात, अन्यथा त्यांच्या मालमत्तेवर कब्जा करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला. या मोर्चाची सुरुवात ATPADI येथील अण्णाभाऊ साठे चौकातून सुरुवात करण्यात आली. पोलीस स्टेशन तहसीलदार कार्यालयाच्या समोरील हा मोर्चा दुय्यम निबंधक कार्यालयात बैठक झाली. यावेळी दुय्यम निबंधक सुषमा शिंदे यांनी सांगितलं, सत्तावीस कर्जदारांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई लवकरच करू. आणखीन पंचवीस कर्जदारांच्या मालमत्तेवर जप्तीची कारवाई लवकरच करण्यात येईल. तसेच उर्वरित सर्व शंभर कर्जदारांवर एकशे एकच्या कारवाई करून सर्व ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची ग्वाही दिली. लेखापरीक्षक उमेश चोपदार यांनी येत्या पंधरा दिवसात चाचणी लेखापरीक्षण अहवाल तयार करून सादर करू असं म्हणाले. तर स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी यावेळी संस्थेने चुकीच्या पद्धतीने कर्ज वाटप, नुकसान याबद्दल धारेवर धरलं आहे. यावेळी ठेवीदार आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ATPADI तालुक्यातल्या दिघंची येथील महालक्ष्मी पतसंस्थेमध्ये चार कोटीचा अपहार झालेला आहे आणि चार कोटीच्या ठेवी शेतकऱ्यांच्या बुडालेल्या आहेत. या प्रश्नी ATPADI येथील दुय्यम निबंधक कार्यालयावरती आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. यावेळी ए आरना निवेदन देण्यात आलं आणि त्यावेळी बैठक झाली. या बैठकीमध्ये तात्काळ ठेवी न दिल्यास संचालक मंडळाच्या मालमत्तावरती कब्जा करण्याचं धोरण घेण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. त्याचबरोबर या प्रश्नी आम्ही ग्राहक न्यायालयातही दाद मागणार आहोत. तात्काळ लेखापरीक्षण करावं, एकशे एकच्या कारवाई तात्काळ कराव्यात अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने करण्यात आलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.